नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची रणधुमाळी आता लवकरच सुरू होणार असतानाच फलटण अ, शहरामधून अ, प्रत्येक प्रभागामधून कोण कोण इच्छुक आहेत, संभाव्य चर्चेतील नावे कोणाचे आहेत याचा आढावा आपण Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत आहोत. फलटण नगर परिषदेचे प्रभाग एक ते तेरा आहेत, नगरसेवकांची संख्या सत्तावीस आहे, तर थेट नगराध्यक्ष निवडून जाणार आहेत. प्रामुख्याने आ अद्यापपर्यंत आपण अ, प्रभाग क्रमांक अकरा म- पर्यंत कोण कोण इच्छुक आहेत हे पाहिलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रभाग क्रमांक बारामध्ये कोण कोण नावे संभाव्य चर्चेत आहेत हे पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक बारासाठी सर्वसाधारण महिला आणि दुसरी जागा आहे ती अनुसूचित जाती सर्वसाधारण, म्हणजेच पुन्हा एकदा या ठिकाणी दोन्हीही जागांसाठी थेट समोरासमोर सामना होणार आहे. दोन नगरसेवक निवडून जाणार आहेत, त्या दोघांमध्ये अ, दोन्ही जागांसाठी सरळ सरळ सामना होणार आहे. आता प्रभाग क्रमांक बारामध्ये संभाव्य चर्चेत नावे कोण आहेत हे पाहण्या अगोदर आपण काही पाठीमागील नावे या ठिकाणी अ, संभाव्य चर्चेत आहेत ते आपण पाहणार आहोत. यामध्ये प्रभाग क्रमांक अकरामधून शिवसेनेचे युवा नेते अमोल भैया निंबाळकर यांच्या आई आणि माजी उपरा उपनगराध्यक्षा राहिलेल्या अ, नंदाताई संपतराव निंबाळकर या प्रभाग क्रमांक अकरामधून संभाव्य चर्चेतील नाव आहे. त्याचबरोबर अ, अ, श्रीमंत अ, रामराजे नाईक निंबाळकर यांचे समर्थक असलेले, कट्टर समर्थक असलेले उमाजी नाईक चौकातील माधव उर्फ विजय मदने अ, हेही अ, प्रभ अ, संभाव्य चर्चेत आहेत. बरं, अ, प्रभाग क्रमांक नऊमधून राजे गटाचे अ, राजे गटाच्या सौ मंगल अतुल मोहोळकर याही चर्चेत आहेत. आता पाहूया प्रभाग क्रमांक बारामधून कोण कोण उमेदवार संभाव्य चर्चेतील नावे आहेत हे पाहूया. प्रभाग क्रमांक बारामध्ये विकास काकडे यांचं नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. त्याचबरोबर किशोर उर्फ गुड्डू पवार यांचंही नाव प्रभाग क्रमांक बारामधून चर्चेत आहे. याबरोबरच माजी नगरसेविका सुवर्णा खानविलकर यांचंही नाव प्रभाग क्रमांक बारामधून चर्चेत आहे. त्याचबरोबर अमर पिसाळ या यांच्या घरामधून, तसेच सुनील मठपती यांच्या घरामधून, तसेच खरात सर यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहेत. यामधील काही उमेदवारांच्या घरातील महिलाही रिंगणात उतरू शकतात. तुम्हाला काय वाटतं, प्रभाग क्रमांक बारामधून कोण कोणत्या उमेदवारांमध्ये थेट सामना होईल? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.